तुम्ही तुमच्या skincare routine मध्ये फेस सीरम आणि moisturizer हे यूज नक्कीच करत असणार, पण तुम्हाला माहीत आहे का की यातील फरक काय आहे? नसेल माहीत तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. खरं तर फेस सीरम आणि moisturizer वापरताना बऱ्याच जणींना असं वाटतं की ते एकूण एकच प्रोडक्ट आहे, पण असं अजिबात नाहीये. सो चला पाहूयात. सर्वात आधी आपण जाणून घ्यायचं आहे की फेशियल serum काय आहे, मग आपण moisturizer बद्दल जाणून घेऊयात. तर serum हे वॉटर बेस्ड फॉर्म्युलाने बनवलेलं असतं. त्वचेच्या अनेक समस्या जसं की फाईन लाईन, सुरकुत्या, काळे डाग, डलनेस दूर करण्यासाठी serum उपयुक्त ठरतं. सीरममधील विटॅमिन्स, अँटीऑक्सिडंट्स आणि त्वचेचं पोषण करणारे घटक असतात, जे त्वचेत खोलवर जाऊन त्वचेला पोषण देत असतात. त्यामुळे तुमच्या त्वचेला पुनर्जीवन मिळतं असं आपण म्हणू शकतो. जर तुमच्या त्वचेसाठी उपयुक्त ठरेल अशा सीरमचा नियमित वापर केला ना तर 1 ते 2 आठवड्यांमध्ये चांगला परिणाम नक्कीच मिळू शकतोय. आता आपण हे तर समजून घेतलं की serum म्हणजे नेमकं काय. आता हेही जाणून घेऊयात की serum काय काम करतं. तर पातळ आणि त्वचेसाठी ते हलकं असतं. दुसरं म्हणजे त्वचेच्या विशिष्ट समस्यांसाठी ते खूप जास्त परिणामकारक ठरतं. त्वचेत ते पटकन मुरतं आणि चांगलं पोषण खोलवर जाऊन ते करत असतं. आता जसं प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात तसेच तोटे सुद्धा असतात, बरोबर? आता आपण जाणून घेऊयात की serum काय करू शकत नाही. सर्वात पहिले म्हणजे त्वचा खोलवर हायड्रेटेड ठेवत नाही, त्वचेवर वॉटर बेस्ड थर निर्माण करणं आणि सूर्यकिरणांपासून सुरक्षा करणं या गोष्टी serum करू शकत नाही. आणि यासाठीच आपल्याला गरज लागते ती म्हणजे मॉइश्चरायझरची. चला मग आता जाणून घेऊयात फेशियल moisturizer म्हणजे नेमकं काय. तर मॉइश्चरायझरमध्ये पाणी आणि नैसर्गिक तेलांचं उत्तम मिश्रण असलेला फॉर्म्युला वापरण्यात येतो, ज्यामुळे तुमच्या त्वचेचा वरचा जो थर आहे तो ओलसर राहतो आणि मऊ राहतो. जर तुमची त्वचा नॉर्मल, कॉम्बिनेशन किंवा तेलकट असेल तर फक्त दररोज moisturizer लावणं पुरेसं ठरू शकतंय. मात्र जर तुमची त्वचा अति कोरडी म्हणजे ड्राय असेल आणि निस्तेज असेल तर फक्त मॉइश्चरायझरने तुमची त्वचा मऊ राहू शकत नाही. आता जाणून घेऊयात moisturizer नेमकं काय काम करतं. तर त्वचावरून हायड्रेटेड ठेवणं बरोबरच वरच्या थरावर त्वचेचं जे वरचं थर आहे त्याला पोषण देणं. आता जसं मगाशी आपण पाहिलं की सीरमचे पण काही तोटे आहेत, तसंच मॉइश्चरायझरचे सुद्धा काही तोटे आहेत. म्हणजे काही गोष्टी moisturizer करू शकत नाही. काय आहेत त्या गोष्टी? तर त्वचेत खोलवर मुरून त्वचेचं पोषण करणं आणि त्वचेत नैसर्गिक तेल मुरवणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते moisturizer करू शकत नाही. आता आपण वळूयात आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते आहे फेस सीरम आणि मॉइश्चरायझरमधील मुख्य फरक काय आहेत. तर serum हे पातळ, हलकं आणि त्वचेवर लवकर पसरणारं असतं. moisturizer त्या प्रमाणात थोडं घट्ट असतं.
त्वचेत लवकर मुरतं ते म्हणजे serum, त्वचेत मुरण्यास वेळ लागतो ते म्हणजे moisturizer. serum वापरल्याने त्वचेच्या समस्या मुळांपासून कमी होतात, तर moisturizer वापरल्याने त्वचेच्या समस्या काही प्रमाणातच कमी होतात, पूर्णपणे कमी होत नाहीत. सुरकुत्या आणि एजिंग मार्क्स कमी करण्यासाठी serum परफेक्ट सोल्युशन ठरतं, तर दुसरीकडे moisturizer त्वचेला मऊपणा मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतं. serum हे जास्त परिणामकारक आहे, तर moisturizer त्या प्रमाणात थोडं कमी परिणामकारक ठरतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की फेस serum आणि moisturizer मध्ये काय फरक आहे. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे की आपल्या डेली skincare routine मध्ये serum आणि moisturizer या दोन्ही गोष्टी असणं खूप गरजेचं आहे, कारण की त्या दोन्हींचं काम वेगळं आहे, पण त्या दोन्हींचं काम त्वचेला पोषण देणं हेच आहे आणि आपली स्किन ही हेल्दी ठेवणं आहे. सो त्यामुळे तुमच्या skincare routine मध्ये serum आणि moisturizer असायलाच हवंय. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Lokmat sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Lokmat sakhi.